राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टच्या वतीनं दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांना विधानसभाध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते धनादेशाचं वाटप करण्यात आलं. महाराष्ट्रभर दुष्काळाने थैमान घातलंय. गावोगावी दुष्काळाच्या झळा पोहोचू लागल्यामुळे अनेक जण शहराकडे आगेकूच करत आहेत. विद्यापीठात शिकणाऱ्या दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांनाही याची झळ बसते. याचा विचार करता राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टच्या वतीनं दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांना मदत म्हणून धनादेशचं वाटप करण्यात आलं.
या सगळ्या दुष्काळी परिस्थितीमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना राज्यामध्ये मदत करण्याच्या संदर्भातली भूमिका या संस्थेचे प्रमुख आणि भारताचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतली. कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांचा एक दिवसाचा पगार हा या दुष्काळामध्ये पीडित असलेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली.
ज्यांची दुष्काळ पीडित म्हणून निवड केली त्यांच्याबद्दल मात्र अनेक विद्यार्थ्यांनी शंका उपस्थित केली आहे. ज्यांना खरंच गरज होती अशांना मदत झाली नसल्याचं बोललं जात आहे.